सत्ता आल्याच्या नंतर राम मंदिराचं शुद्धीकरण करणार असं वक्तव्य nana patole यांनी केलेलं आहे. रामविरोधी लोकांनी आधी स्वतःचं शुद्धीकरण करावं असं यावरती प्रत्युत्तर दिलेलं आहे देवेंद्र फडणवीसांनी. तर लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती काही आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडताना बघायला मिळतात. त्यापैकीच nana patole यांचं हे वक्तव्य, सत्ता आल्याच्या नंतर राम मंदिराचं शुद्धीकरण करणार असं nana patole यांनी म्हटलंय. तर nana patole यांच्या या वक्तव्याला देवेंद्र फडणवीसांनी सुद्धा जोरदार प्रत्युत्तर दिलेलं आहे. रामविरोधी लोकांनी आधी स्वतःचं शुद्धीकरण करावं असं फडणवीस म्हणाले.
ram मंदिराचं आम्ही शुद्धीकरण करू, राम मंदिराचं आम्ही शुद्धीकरण करू, कारण की आमचे सनातन धर्माचे जे शंकराचार्य चार आहेत त्यांनी या विधीला त्यांचा विरोध होता. आणि आमचे धार्मिक जे हिंदू धर्माचे जे आमचे जे श्रेष्ठ आहेत ते चारही शंकराचार्य, त्या शंकराचार्यांच्या माध्यमातून त्याचं शुद्धीकरण केलं जाईल आणि त्या ठिकाणी राम दरबार उपस्थित केला जाईल.
त्यामुळे रामविरोधी लोकांनी कितीही त्या ठिकाणी सांगितलं आम्ही शुद्धीकरण करू तरी त्यांच्यावर कोणाचा विश्वास नाही. त्यांनी पहिले स्वतःचं शुद्धीकरण केलं पाहिजे आणि सनातन धर्म, हिंदू धर्म या संदर्भात आम्ही त्याला मानतो अशा प्रकारचं ॲफिडेव्हिट दिलं पाहिजे.